तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल होणार आणि तुकडेबंदीमधल्या बदलाकरता किंवा त्याच्या अंमलबजावणीकरता एस.ओ.पी येणार, अशा दोन्ही घोषणा आपल्या राजकारण्यांनी केल्या होत्या. त्यातल्या पहिल्या घोषणेप्रमाणे तुकडेबंदीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, पण त्याची एस.ओ.पी अजून काही जाहीर झालेली नाही. म्हणून बहुतांश सर्वसामान्य नागरिकांना अजूनही असं वाटतंय की तुकडेबंदी कायद्यामधले जे बदल जाहीर झालेले आहेत त्याच्यापेक्षा काहीतरी व्यापक स्वरूपाचं किंवा वेगळ्या स्वरूपाचं या एस.ओ.पी मध्ये आपल्याला मिळेल. तर सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की एस.ओ.पी म्हणजे त्याला म्हणतात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. म्हणजे एखादी गोष्ट जर करायची असेल तर ती नक्की कशी करायची, त्याची प्रक्रिया काय, याची स्पष्टीकरणं या एस.ओ.पी मध्ये असतं. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की कायदा, अध्यादेश, विधेयक, शासन निर्णय या सगळ्याचं एक आपापलं महत्त्व आहे आणि एक आपापलं स्थान आहे. एक गोष्ट दुसऱ्याची जागा घेऊ शकत नाही किंवा एक गोष्ट दुसऱ्यापेक्षा वरचढ ठरू शकत नाही. तसंच या एस.ओ.पी बाबत आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. एस.ओ.पी म्हणजे नक्की काय, तर तुकडेबंदी कायद्यामधली जी काही सुधारणा झालेली आहे त्या सुधारणेची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी करायची याच्या संदर्भात विविध मार्गदर्शक तत्व किंवा स्पष्टीकरणं किंवा त्याच्याबद्दल दिशानिर्देश या एस.ओ.पी मधनं प्रसिद्ध करण्यात येतील. पण त्या एस.ओ.पी मधनं नवीन सुधारणा किंवा नवीन तरतुदी किंवा व्यापक तरतुदी होण्याची शक्यता जवळपास शून्य आहे. कारण मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हटलं होतं की शासन निर्णय किंवा जी आर हा एक अत्यंत महत्त्वाचा किंवा परवलीचा शब्द झालेला आहे, पण त्याचं महत्त्व किंवा त्याचं जे स्थान आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. कायदा किंवा अध्यादेश याच्यापेक्षा शासन निर्णय किंवा जी आर हा केव्हाही महत्त्वाचा किंवा वरचढ ठरू शकत नाही. कायदा, कायद्यामध्ये बदल, त्याच्याकरता आणण्यात आलेले अध्यादेश किंवा पारित केलेली विधेयकं यांचं कायदेशीर दृष्टिकोनातून जर विचार केला तर या सगळ्यांचं स्थान सर्वोच्च आहे. मग कायदा, कायदेशीर तरतुदी त्याच्या अनुषंगाने नक्की कारवाई कशी करायची किंवा कायदेशीर तरतुदीमध्ये जर संभ्रम असेल तर तो दूर करण्याकरता वेळोवेळी शासन निर्णय, परिपत्रक किंवा जसं ह्याच्यात म्हटलंय तसं एस.ओ.पी निर्गमित केल्या जाऊ शकतात किंवा प्रसिद्ध केल्या जाऊ शकतात. पण आपण एक कायम लक्षात घेतलं पाहिजे की जी कायदेशीर तरतूद आहे त्या कायदेशीर तरतुदीने त्या गोष्टीची सीमा निश्चित होते.
आणि त्याच्यानंतर कुठल्याही गोष्टींनी म्हणजे कायदेशीर तरतूद बदलणारी कायदेशीर तरतूद वगळता इतर कोणत्याही गोष्टींनी त्या सीमेचं उल्लंघन करता येत नाही किंवा ती सीमा ओलांडता येत नाही. म्हणून एकदा का कायदा अस्तित्वात आला, कायद्याची दुरुस्ती अस्तित्वात आली की त्या विषयाकरता चौकट निश्चित झाली. नंतर येणारे शासन निर्णय, नंतर येणारी विविध परिपत्रकं किंवा नंतर येणारी एस.ओ.पी. यांनी त्या चौकटीच्या बाहेरचं काहीही मिळणार नाही किंवा या सगळ्यांनी ती चौकट ओलांडायची कायदेशीर सोय आपल्याकडे अजिबात नाही. म्हणून तुकडेबंदीमध्ये जी काही सुधारणा व्हायची होती ती सुधारणा पंधरा जुलै, मला वाटतं पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेली आहे. आणि त्या सुधारणेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने एस.ओ.पी वगैरे काय ते काय ज्यांना जाहीर करायचंय ते येत्या नजीकच्या काळात जाहीर करतील किंवा नाही सुद्धा करणार. पण आपल्यापैकी अनेक लोकांचं गैरसमज काय झाला आहे की एस.ओ.पी मध्ये आपल्याला अजून काहीतरी मिळेल म्हणून त्याच्याकडे आपल्यापैकी बरेच लोक डोळे लावून बसलेले आहेत. पण तसं काहीही होणार नाही. त्या उद्देशाने तुम्ही एस.ओ.पी कडे डोळे लावून बसला असाल तर तुमचा भ्रमनिरास होण्याची शक्यता जवळपास शंभर टक्के आहे. म्हणून एक कायम लक्षात घ्या की कायदा होता, तो कायदा बदलण्यात आला आणि बदललेल्या कायद्याच्या अंमलबजावणीकरता विविध सरकारी कागदपत्र किंवा सरकारी घोडे नाचवण्यात येतील, पण त्यांनी मूळ कायदा किंवा बदललेला कायदा याची चौकट किंवा याच्या सीमेबाहेर जाता येणार नाही. म्हणून तुकडेबंदीमध्ये जी काही सुधारणा व्हायची ती झालेली आहे. नवीन येणारे शासन निर्णय, नवीन येणाऱ्या एस.ओ.पी, परिपत्रक याने आपल्या पदरात नवीन काहीही पडणार नाही, हे आपण सगळ्यांनी ध्यानात घ्या आणि कृपया त्याच्याकडे आशाळभूतपणे बघणं आपण थांबूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.